लहान लहान पोरं आहेत, जबाबदारी आहेत. कोणी सांगितलं सगळं सोडून जा? dnyaneshwariने बिलकुल सांगितलेलं नाही. काही लोक संन्यासच घेतात. खरं म्हणजे बायकोच्या तापाने काही लोक घेतात. ती बायको मिळालेली असते असे. आणि काही वारकरी पाहिलेत मी, सारखे सप्ते करत फिरतात. मग पाहिलं बायको का जाग आहे, घरी थांबलं तर किटकिट चालले आपले बाहेर, डोअर टू डोअर फिरत असतात. आपल्याला वाटतं काय बघतायत, तसं नसतात. काही काही असे असतात उचित कर्म सांडिती, आणि काही उचित कर्म आहेत केले पाहिजेत, सोडून देतात, नाही करायचं. काही जण कर्मयोगाची साधना मिळाली सोडून टाकायचं कर्म नाही. काही कर्मयोगाची साधना मिळाली, ॲटोमॅटिक कर्म उत्पन्न होतात, तुम्हाला क्रिया होतात कर्मयोगामध्ये. काही लोकांनी याला क्रियायोग म्हटलंय, काही लोकांनी कुंडलिनी योग म्हटलंय, काही लोकांनी सहज योग म्हटलंय. पहिल्यांदा मोदीजी महाराजांनी वाक्य वापरलं कर्मयोग. अजून अनेकांना माहिती नाही की क्रियायोग, कुंडलिनी योग म्हणजे कर्मयोग आहे. कर्मयोगाचा अर्थ आजही वेगवेगळा सांगितला जातो मोठमोठ्या महाराज लोकांकडनं, विद्वानांकडनं. पहिल्यांदा आपण ही कन्सेप्ट आणली की क्रियायोग, ऑटोमॅटिक जो क्रिया प्रगट होतात हाच तो कर्मयोग आहे. काही रडण्याच्या क्रिया होतात, काही हसण्याच्या होतात, काही नृत्याच्या होतात, काही गाण्याच्या होतात, काही आसनाच्या होतात, काही प्राणायामांच्या होतात, काही झोपीच्या होतात, काही निराळे आवाज तोंडातून निघतात. अनंत जन्मीचे जे काही पाप आणि पुण्य असतील त्या त्या प्रकारच्या क्रिया त्या त्या इंद्रियामधून प्रगट होतात, ती देवात्मशक्ती प्रगट करते. आता उचित कर्म काय? तुम्ही मोकळं शरीर सोडून बसायचं, फ्री स्टाईल. पण काही आवरून बसतात, काही असे पदर घेऊन बसतात. आता पदर असं जर घट्ट असं घेऊन बसलं ना, असं हे केलं ते हालतच नाही. आणि तिला वाटतं पदर जर पडला आणि काही झालं लोक हसतील. क्रिया रोखून धरल्या जातात. काही लोक मुद्दामच रोखतात, असं करून बसतात. मुंडकं खाली जात असताना चांगलं दिसत नाही, बसले टेकन लावून. दुभळकं, खेड्यामध्ये शब्द आहे दुभळकं. काही लोक जातात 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 पण असं होऊन उठतात. किती सांगा त्यांना, मग थोडीशी कंबर दुखायला लागते. आणि असं दाखवायचं राजर्षी योगाची स्टेज आली.
आता dnyaneshwari चालते, काही लोक खुशाल झोपतात आणि काही लोक ध्यान लावून बसतात डोळे झाकून. उचित कर्म काय? dnyaneshwariचा प्रत्येक शब्द अवग्रहण झाला पाहिजे. हे साधनेची स्टेज नाही. पण डोळे झाकून बसले. आता सगळे डोळे झाकून बसले तर मी काय सांगू कोणाला? झोपलेलेही कळणं, जागेही कळणं, वेडेही कळणं, शहाणेही कळणं, ऐकणारे कळणं, मूर्खही कळणं, समजत नाही हेही कळणं. नाही तर काही असे दगडासारखे बसले, तुम अच्छा गाव बे हम घर में सोते. काय बकबक करायची ते करा, आम्ही आपलं एक आरामशीर झोप मारतो, चालतं. काही मस्त झोपा घेतात. एक दोघांनी सांगितले, पा घरी झोप येत नाही म्हणून इथे येतो, तर तुम्ही पुन्हा बरं ठीक आहे झोपा. काही लोक म्हणतात घरी साधने तंद्री लागत नाही, इथेच लागते. बरं लागेल ना, कारण झेपतच नाही. बसतात डोळे झाकून, काही अवग्रहण होत नाही. कसं त्या dnyaneshwari ऐकण्यातलं प्रेम निर्माण होईल सांगा? कन्सेप्ट साधनेची का ऐकण्याची, श्रवणाची? कुठल्याच कन्सेप्ट क्लिअर नाहीत कोणाच्या. मस्त झोपतात, नाही तर मग बौद्ध स्थिती आली म्हणून बसतात. उचित कर्म काय आहे? ज्या वेळेस जे तुम्ही करत असाल ते पूर्ण करायचं, नाही तर वाढता वाढताच बौद्ध स्थिती बाईला आली, काय पाहुण्याचं व्हायचं सांगा. स्वयंपाकाला सांगितलं, संगीता पोखरणाला, सगळे साधक आले आणि आली बौद्ध स्थिती, बसल्या साधनेला. पाहुण्यांनी काय करायचं? अहो स्वयंपाक काय करावं सांगा. पाहुणे पाहायला आलेत पोरीला आणि बौद्ध स्थितीमध्ये बसले, काय होईल सांगा. उचित कर्म सांडती मग निष्कर्म येऊ पाहती. व्यवहारात कसं वागायचं, कोणते प्रयोग अवलंबायचे, व्यवहारात विकाराधीन इंद्रिय करून कोणते प्रयोग केले म्हणजे इंद्रियातीत होता येतं, गुणातीत होता येतं. आणि वज्रकवच घालून कसा व्यवहार करायचा, जसं परवानगी मागणे, अर्पण करणे, सिद्ध असाल तर इंद्रिय जागृत करणे, अहंकार जागृत करणे.
मग प्रतिमा प्रयोग असेल, जे जे भेटे भूत असेल, अनेक प्रयोग आहेत, मंत्र जप असेल. पण याचा अर्थ असा नाही की व्यवहार सोडायचा. उचित कर्म, ज्या वेळेस जी कर्म दिलेली आहे ती पाळून व्यवहार करतो. टाईट रोप वॉकिंग याला म्हणतात, तारेवरची कसरत. आणि समाधी बोध देखील लागलेला आहे आणि मी ऐकतो देखील प्रत्येक शब्द आहेत. टाईट रोप वॉकिंग नाही, एकच बोला, एक तर साधना नाही तर मग झोप, दोनच आम्हाला माहिती आहे, तिसरं नाही. टाईट रोप वॉकिंग नाही आहे. काही बाया एकाच वेळेस चार चार कामं करतात आणि काही बाया एकातच गुंफून गेली की दुसरं होत नाही. एक चहा करायला सांगितला, कोणी पाहुणा आला की ती गॅस 2-3 बंद करून टाकते बटणं, तवा बटन बंद, तिकडं 2-3 कामं चालली असतील सगळं बंद, आधी चहा, आणि चहाचं प्रत्येक गोष्ट पाहत बसेल. त्याच वेळेस कप आणून ठेवील असंही नाही, पाहत बसेल. उकळी फुटली मग अशी खाली होईल, मग चाळणी पाहिल, मग चाळणी घेईल, मग ती चाळेल, मग काहीतरी वाटी काही पाहिल, मग त्याच्यात ती गाळेल, मग अच्छा अच्छा गाळलं, आता कप घेऊ, मग कप. अर्धा तास लागतो काही बायांना चहा करायला. मी अनेक घरी गेलो, चहाला बाई गेल्यानंतर अर्धा तासानं ती आली. आणि आम्ही dnyaneshwari ला यावं काय? आता सांगा, चहावरून मी काय परीक्षा करू ज्या बाईला? आणि मग ते कुठंतरी कप आणायचा. मग नवरा म्हणतो, झाला का नाश्ता? माहीत नाही का, चहा करीत होते अर्धा तास. अरे एकाच वेळेस चार, एकीकडे बघून ठेवलं, एकीकडे ते पाहते, एकीकडे पोराकडे पाहते, एकाकडे, एका वेळेस चार कामं करता येतात. ज्युलियस सीझर एकाच वेळेस 36 प्रकारची पत्र लिहित होता. ज्युलियस सीझर. इथे पोरीला एक वाक्य, तू डेहराडून कधी येणार आहेस, आणि तिकडे गुरुला वाक्य, तुमच्या दर्शनाला मी येईल. तिसऱ्या पत्रामध्ये दुसरं वाक्य, म्हणजे कुठल्या पत्रात कोणतं वाक्य लिहिलं पूर्ण पाठ आहे, पुन्हा न पाहता, वाचून नाही पाहायचा, पूर्ण वाचायचं. आपण चार ओळी लिहितो तर पुन्हा पाहतो काय काय लिहिलंय, आणि पुन्हा खोडतो, पुन्हा लिहितो. आणि आम्ही dnyaneshwari ला केव्हा यावं म्हणजे ह्या जन्मात तर नका येऊ. अर्धा तास चहाला.
जेवण करायला 3-3 तास लागतं त्या बाईला. आधी कडची घेतील, मग भगुनं घेतील, आणून ठेवतील, मग कोळपाट काढतील, मग लक्षात येतं नाही आधी कोळपाट बरं काढलं, मग पीठ टाकतील, मग इतकं इतकं बापा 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 जीव घेणा मामला आहे. आता अशांचं उचित कर्म कसं व्हावं? का आले नाही? खूप काम आहे घरी. काही साधक आपले आपले इथले नाही, आपण दुसऱ्याचे उदाहरण सांगू आणि तिथे गेल्यावर मी तुमचे सांगेल. alandi ला परवा निरोप आला की काही लेडीज ज्या सर्व्हिसच्या आहेत ते म्हणतात आम्हाला रविवार एकच तो दिवस मिळतो आणि तोही आम्ही साधनेत घालवायचा का, तोही भोगात घालू द्या, योगात नको. मग म्हणले, आणि त्या कडकडे त्यांनी निरोप पाठवला की आम्ही सोमवारी तुमचं जे चालतं ना 2 तासाचं, 1 तास साधना, त्यासाठी येऊत. आणि त्याकडचं मला फोन आला, अशा काही बायांची अडचण आहे. म्हणलं त्यांना म्हणावं येऊ नका, पण तुमचं सोमवार बंद झाला पाहिजे. म्हणजे ही बाई नोकरीची, एकटी बाई सगळे कामं करणारी, कॅसेटपासून नातेवाईकापर्यंत रात्रंदिवस भिंगोरीसारखी फिरणारी, एका क्षणाक्षणाला तिचा एक एक मिनिट मोजलेला आहे. alandi ला हिला जुळतं तरीही काम करते, साधना करते, कॅसेट करते, ऐकते, सगळं कामं करते. तिला मात्र वेळ आहे. म्हणजे तिनं रविवारही द्यावा आणि यांना मिळत नाही म्हणून सोमवारही द्यावा. म्हटलं तुमचा सोमवार बंद, कुठल्याही साधकाला आता बोलवायचं नाही. कशा करता तुम्ही वेळ द्यायचा? उचित कर्म सांडलं जातं. म्हणजे काय समजायचं यांचं? आपले उदाहरण दिलं म्हणजे पटकन पटतं. जे उचित कर्म सांडिती, उचित आहे. काही मुलं अभ्यासाच्या वेळेस साधना फार करू वाटते. जे नापास होणारी पिलावळ आहे ना, त्या सगळ्यांना साधना करू वाटतात. मला म्हणतात काय साधनेत एवढं मन रमलंय, मी त्याच्याकडे पाहत असतो, नावं घेणार नाही. काही पोरी देखील होत्या ज्यांचं लग्न झालंय. सर बस डोळेच उघडं. अरे म्हणलं अभ्यास काय करा, साधनाच करू वाटायली.
आणि परीक्षा झाल्यानंतर साधनेत बसलेलीच दिसली नाही. अरे ज्यावेळी जे उचित कर्म आहे ते करा ना. अभ्यासाच्या वेळेस साधना हा अभ्यास झाला पाहिजे आणि साधनेच्या वेळेस अभ्यास डोक्यातच नसला पाहिजे. जेवणाच्या वेळेस फक्त जेवण, एक काम एक विचार. एक कामाच्या वेळेस अनेक विचार नाही. ज्यावेळी जे काम आहे तेच काम, पुन्हा दुसरा विषय नाही. आणि हे उचित कर्म जे जे दिलेलं आहे इंद्रियांना व्यवहारात आणि याच्यामध्ये, ते न जर तुम्ही केलं आणि मग निष्कर्मे होऊ पाहू लागले, ही चूक ठरते. अध्यात्मातली चूक ठरते. अशी ओवी येते. जे उचित कर्म सांडिती, कर्मयोगात फ्री स्टाईल बसा म्हणल्यानंतर 8-8 तास साधना, मग म्हटलं क्रिया होत नाहीत, हा मग आमची पात्रता आली साहेब राजर्षी योगाची. काय सोंगे. आणि मग चरण तर्पण जुळत नाही. बाप्पासाहेबांच्या काळात काही साधक होते, नाव घेत नाही, खूप खायचे, चरण तर्पण नसायचं आणि असे बसून असायचे दगडासारखे. बापासाहेब म्हणायचे, पाहिलं, हटकून म्हणायचे बापासाहेब, त्यांना माहीत होतं काय स्थिती त्यांची. बापासाहेब मला राठोडला म्हणायचे, पाहिलं अशी स्थिती आली पाहिजे, तुम्ही मूर्ख कुठले, आता आम्हाला जोडायचेच, काय तुमची स्थिती आहे पहा, हे असं बसलं. <laughs> तर मी सहज एक दोघाला म्हणलो की जड पडलेत खाऊन, म्हणलं बुद्धी जड झालेली आहे म्हणून दगडासारखे बसले, त्यांचा मेंदू देखील जड झालाय. हे बाप्पासाहेबाला कळालं की सोमानी असा म्हणला, बापरे, अच्छा इतका गर्व झालाय का, ते बुद्धीचे जड झालेत का, खाऊन पडलेत का, त्यांचा हात उचलत नाही, <laughs> त्यांची बुद्धी डोळे उचलत नाही, एवढे खायलेत म्हणले आणि बोलता येत नाही, हे कुठले निष्कर्मी. आणि ती खरीच होती स्थिती. पण बाप्पासाहेब कुठल्या तरी निमित्ताने आम्हाला ठोकायचं होतं. ते वारले देखील साधक. जे उचित कर्म सांडिती मग निष्कर्मे येऊ पाहती, परिकर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी. जे कर्मयोगी योग्य कर्म सोडतात व त्या वागणुकीने कर्मातीत होऊ पाहतात, परंतु केवळ कर्मेंद्रियाच्या हालचालींना आवरून धरूनच ना, आवरायचं, हालचाली होऊ द्यायच्या नाहीत, थरथर थरथर नाचल.
चांगलं दिसत नाही म्हणून बसते आवरून, तेही चूक आहे. व्यवहारात जे वागायला पाहिजे तसं न वागणं, जसं करायला पाहिजे तसं न करणं, योग्य वेळेस योग्य कर्म न करणं आणि निष्कर्म्य होऊ पाहणं, ह्या साधकांचं जे काही गोष्ट आहे ही चूक आहे, हा अपराध आहे. ह्या चुकाच्या याच्यात मोडतं. मग निरोध करू नका, जे उत्पन्न होतंय ते होऊ द्या. काय व्हायचं होईल? काय म्हणतात कसं तरीच व्हायचं मला, चक्कर यायली साधनेत, कारण झटके लागतात मानेला, चक्कर येते, चक्कर आली की उलटी होण्यासारखी होते. अरे जे आहे ते निघेल ना. पित्त प्रकृतीचे खुशाल खातात खूप, पित्त प्रकृती झालेली आहे, चक्कर येणार नाही तर काय येणार आहे? उलट्या झाल्याशिवाय सगळं बाहेर निघणारच नाही, पित्त बाहेर येईल, त्या त्या क्रिया होणार, ते झटके बसणार, चक्करही येणार. म्हणून रोकायचं नाही. तया कर्म त्याग न घडे, जे कर्तव्य मणी सापडे, वरी वटती ते नटती ते पुढे दरिद्री जाण. त्यांना कर्मत्याग काही घडत नाही, कारण त्यांचे मनछाप बुद्धीत कर्तव्याची स्फुरणा असते आणि वर कांती नटासारखे सोंगाट ढोंग असते, ते खरोखर दैन्य आहे असे समज. आता हे त्या महाराज लोकांना, त्या भक्तांना, त्या संतांना ही ओवी आहे. नटासारखं ढोंग करतात, स्थिती आलेली नाही.